पैठण येथील कानडे स्मारकात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा. पैठण येथील हुतात्मा भाऊराव कानडे स्मारकात दिनांक सतरा मंगळवारी मराठवाडा मुक्तिदिन संग्राम आयोजित करण्यात आला होता. पैठण शहरातील हुतात्मा स्मारक या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवून साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी दिगंबरराव कुलकर्णी यांच्या अग्निशिखा या पुस्तकात पैठणच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या यशोगाथाचे सविस्तर असे वर्णन करण्यात आले आहे. या योद्ध्यांचा पराक्रम पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्याची मागणी इतिहास अभ्यासकांनी केली आहे. यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे यांनी बा बलिदान हुतात्म्याचे यावर मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी पैठण वकील संघाचे पदाधिकारी advocate Hanuman Phunde, advocate Ajinath Sanap, advocate Mazhar Sayyad, advocate Vaibhav Chavan, advocate Pandurang Wakade, advocate Raosaheb Wavhal, advocate Chandrashekhar Kulkarni, advocate Chandrashekhar Kulkarni, advocate Vikas Narwade आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूर्यकांत कुलकर्णी, विकास घुरटे, अनिकेत गाडेकर, श्याम कदम, ऋत्विक गाडवे, अंगद खरात, नरेश मानधने, गंगाराम गवळी, गणेश बांगर, विठ्ठल आवटी यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात बीजे स्टार. बीजे स्टारसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह B J star news bureau report, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
हुतात्मा भाऊराव कानडे, हुतात्मा भाऊराव कानडे.